निघायची नाहीये, तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे.
अहो, आम्हाला गिफ्ट द्यायचं आहे.
आमच्याकडे Baby girl झाली की गिफ्ट देतात.
Wow, thank you. वा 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 वा, सोनू गिफ्ट देणार आपल्याला.
आमच्याकडे बेबी गर्ल झालं का आम्ही गिफ्ट देतो बेबी गर्लला.
असं आहे का?
या मॅडम.
मग एक मिनिट, बेबी गर्लला तुम्ही गिफ्ट देता, मग तिच्या मम्माला?
मम्मा एवढा मोठा बेबी दिला ना.
<laughs> बॅग पॅक करून झाल्या ते बघा आमच्या सगळ्या इथे बॅगा भरून ठेवल्यात, निघायची तयारी.
हमारी गुड़िया है.
कल्याणीच्या शाळेतल्या सगळ्या शिक्षिका आलेल्या आहेत. कल्याणी सांग बरं. हा बाई, सांगा तुम्हीच.
मी उमरोली अंगणवाडीच्या आणि राहते पण उमरोलीला.
तुम्ही कुठे राहता?
मी पण उमरोलीलाच राहते. जी कालिका मंदिरच्या जवळच राहते, माझी अंगणवाडी पण तिकडेच.
अच्छा, रोहिदास नगर.
रोहिदास.
ओ, तुम्ही कुठे राहता?
मी राहते कोळीपडगी.
कोळी पडगे.
तुमची मोठी फॅन आहे ही पण व्हिडिओ.
अच्छा, हा का? मग आता तू पण येणार. नाव सांग तुझं.
माझं नाव दीपाली गंगाराम शिंदे.
दीपाली गंगाराम शिंदे फ्रॉम कोळी पडगे. तुम्ही?
मी सरपाड्याला राहते, सरपाड्यालाच अंगणवाडी केंद्र आहे.
आणि आम्ही सगळ्यांच्या सुखादुखात सामील असतो.
आता 11:30.
जोर किती आहे बोलायला? असं कोणी येते तर बोलायला तिला जोर नाही आता, सगळ्या तिच्या पार्टनर आल्या ना तशा,
आम्ही लहान बहीण आहे आमची, मोठ्या बहिणीप्रमाणे राहतात.
त्याच्यामुळे तिला जोर आला बोलायला.
ताईना भेटायला आली का बायला भेटायला आली?
बायला भेटून ताईची फोटो काढायला म्हणाला.
मला वाटलं ताईला भेटायला आली नुसती.
नॉर्मल
हा.
माझं नाव पूर्वा संके.
पूर्वा संखे. कोणासोबत आलीस तू?
माझ्या दीदी बरोबर.
दीदीसोबत. आणि तुम्ही कोळी कुठे? कोळगावला. अच्छा, कोळगावच्या बाई या. किती मुलं आहेत तुम्हाला?
मला दोन मुलं आहेत, एक 13वीला, एक
कोण सांगेल?
किती? एक 13वीला आणि एक 9वीला. ओ my God, वाटत नाही अजिबात. आणि 13वीतला आणि 9वीतला तर वाटतच नाही.
ती लहान दिसते.
दोन मुलं मला वाटलं लहान असतील.
माझी मुलगी मला सेम दिसते.
हा, आता कल्याणी खूपच खुश झाली आहे, तिच्या सगळ्या सख्या आलेल्या आहेत.
आता भेटणार नाही ना लवकर.
हा, 6 महिन्याने भेटणार.
6 महिन्याने भेटणार, 6 किंवा 7.
गोड नाही खात तू? ओ my God.
जाम गोड खात होती. खात नाही.
कल्याणी ना, कल्याणीला गोड आवडत नाही, पण अशा दिवसांमध्ये ती खूप गोड खात होती. कमी बोल, कमी बोल.
नाही, आता तिला एनर्जी आली ना, आम्ही आलो.
कालपासून अशी ताई खाताना जेवायला पण तिला तयार नव्हती. थोडंसं दिलं ना की तेव्हा शेवटी मी घेऊन बसायची. आणि आता आता फुल एनर्जी मिळाली तिला खूप होती.
सोनू उठ, उठ लवकर, उठ उठ उठ. अगं 3 तास झाले, उठणार कधी तू? काय खाते का नाही? पोटात काय घालते का नाही? हा उठ चल.
हा हा ना सोनं काय
बघ ना किती गाढ झोपलं इथे. उठ उठ लवकर उठ उठ.
झोप लागले पावसाची.
बघा ना केवढी झोपते. नाही ती खायला पण नाही उठत.
काय काय बोलतो?
पावसाची झोप लागले. पहिला पाऊस.
पहिला बोल.
पावसाची पण काय त्याला थोडीशी उठलं पाहिजे ना, ते काय पोटात तर गेलं पाहिजे. ए बाबू उठ. म्हणून हे बघा बांधलेलं पण मी सोडलं तिला, का उठेल. सोनू उठ चल.
पाय हलवते तर उठत नाही,
पाय हलवणार सगळं हलवणार, पण मी काय उठणार नाही.
उठणार नाही.
पाय बघा केवढं लांब आहेत.
हे बघ, हे बघ, मी जेवढा वेळ करते तेवढं हे बघ, हे बघ. भूक लागली आहे ना? हा मग आता लागली आहे ना भूक? चला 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 चला, मम्मा प्यायची वेळ झाली. चला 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 सोनू, चला चला. आजी झालं तुझे सगळे डबे दिले ना आजी? हा हा बघ आजी लगेच ग्लास दाखवले. हे बघ, हा बघ माझा ग्लास आहे.
ठेवला हा सगळ्या डब्यातला खायला दे तिला.
कल्याणी खाणार आहे सर्व? नाही आता नाही बस, थोडासाच राहिला तिने, ऑलमोस्ट सगळा खाल्लेला.
आता काय खाल्लंय ते?
आता कोंबडा खाईल ते गावठा गावठी.
आता ती गावठी कोंबडा खाईल.
चालली गावाला.
येते हा जरा ताट धुवून येते.
उद्या ना, उद्या उद्या म्हटलं कोंबडा पिल्लोट पिल्लोट कोंबडा नाही, पिल्लोट पिल्लोट.
उद्या गावठी कोंबडा, उद्या पिलोटा गावठी. माना काय का
तुम्हाला हाड
हाडा? कोणची हाडा?
कोंबड्याची
कोंबड्याची हाडा खाऊ मी? बरी आहेस ना तू?
बसायची पण बसायला नाही होत.
काय काय आवाज नाही काय असं? मला एक गोष्ट सांग तू, बाबू कोणावर गेला म्हणजे बेबी कोणावर गेलाय?
हा माझ्यावर बघा, माझे माहेरचे आले तर सांगतात तुझ्यावर गेले, तुमच्याकडचे आले का तुमच्यावर गेले <laughs> असं सांगतात.
हा, असंच असतं. ती अजून थोड्या दिवसानंतर खरा चेहरा कळेल.
पण आत्ता एक दिवसात कळलं गुण कोणाचे घेतलेत, झोपते कोणासाठी?
नाही नाही, गुण याचे, गुण याचे, हा गुण याचे.
याचे
भ्या भ्या कशी अजिबात नाही म्हणजे नाही, हट्टी.
हा
काय काय म्हणतात, काय म्हणतात?
कशी रडते हट्टी, नाही मी झोपणार, नाही मी उठणार.
रडते कशी, रडते कशी?
भ्या. उठव, दूध प्यायला उठवलं तर उठत नाही.
मटनच पाहिजे,
ना उठत.
हा हा
चिकनच पाहिजे, मच्छीच पाहिजे, मटनच पाहिजे, मच्छीच पाहिजे, चिकन पाहिजे,
काय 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 काय
असं आहे. मी नाही उठणार म्हणजे नाही उठणार.
तसं आहे ते. नाहीच उठणार मी, नाही दूध पिणार म्हणजे नाहीच पिणार.
आहे ना गुण प्रतीकची आहे ना ग?
मैं ना उठूंगी.
नाही गुण म्हटलं प्रतीकची आहे की नाही?
हो मी नाही म्हणणार नाही.
नाही म्हणजे नाही.
थोडंसं गँग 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 नुसतं करायचं बस.
कसं करते?
गँग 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 गँग.
गँग करते.
सगळी पॅकिंग करून झालेली आहेत, बॅग सगळ्या पॅक केलेल्या आहेत, औषधं घेतलेली आहेत कल्याणीची. कल्याणी कपडे बदलायला गेली आहे आता. आजी काय करते?
खाऊला खाऊ खाऊ बाबू चालला ना घरी.
बाबू घे हा पैसे आजीकडनं खाऊ.
हा मग आजीकडून सगळे पैसे घेतात मग.
हा आजीकडनं पैसे घ्यायचे खाऊचे.
ओवी कशी घेते मग ही पण घेणार.
थांब मी हे घे, गल्ला देते धर, हे घे आमच्या गल्ल्यात टाक.
गल्ल्यात टाकू. हा हा दर सांग तिला हा आजीकडून.
हा ओके डन.
हा हा
बाबू खाऊचे पैसे दिले हा आजीने. हा आपण दोघंच जाऊया दुकानात.
हा ओवी आहे ना बरोबर.
हा ओवी जा.
ओवी पण जाईल भीम.
नारळ आणला प्रतीकने. कल्याणी झाली तयारी चेंज? पिंक पिंक का पिंक आणि ब्लू असे दोन कपडे आणलेले, जे होणार ते घालायचे. चला जय चाललो आम्ही आमच्या बाबूला घेऊन आता घरी. ये कल्याणी ये.
आली आली.
माझी चप्पल नाही का? आहे आहे, तिथे नाही चप्पल आणली मी.
असं
तीच बाहेर होती, खाली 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 तीच होती, तीच उचलून आणली. इथे भेटली रे, वारा खूप आहे. तुम्ही म्हणाल कुठे डिलिव्हरी झाली, तर आम्ही आता आलो होतो बोईसरच्या यशवंत सृष्टीमधल्या गुरुकृपा हॉस्पिटलमध्ये. तिथे डॉक्टर सीमा बिलोलीकर म्हणून आहे. चला Seema madam, thank you so much. आमच्या बाबूला मस्त मस्त दिलं तुम्ही आम्हाला. चलो गाडी उभी आहे आपली. आम्ही बसलेलो आहोत आमच्या गाडीत, आता आम्ही घरी निघालो. हो ना सोनू? बोला गणपती बाप्पा.
मोरया.
आमच्या बाबूला आणि बाबूच्या मम्माला, आईला, मम्माला, आजीला सगळ्यांना घेऊन निघालो. आजीला घरी सोडणार आहोत.
आजी कुठे आहे?
आजी इथेच.
आजी मागेच आहे.
येस, आई मागे आहे.
बाबूची मम्मा कुठे गेली? आई कुठे गेली? हां, आणि बाबू कुठे गेला?
बाबू पण आहे.
बाबू झोपला का ग?
हो झोपलाय बाबूची झोप नाही पूर्ण होत.
चला आपण आता निघूया आता पालघरसाठी.
चला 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 चला. येस येस, मोरया.
चला गणपती बाप्पा मोरया.
घरी निघालोत आता आम्ही पालघरला जायला. पालघरवरून आलो बोईसरला तेव्हा पाऊस, आता घरी निघालोय तेव्हा पण पाऊस. या बाबूला काय, बाबूला कळतं वाटतं.
पावसातच जायचं होतं, पावसातच जायचं.
हा नाही, आणि ते बाबू बरोबर सांगतं वाटतं देवबाप्पाला.
पहिला पाऊस, पहिल्या पावसातच येईन, दुसऱ्या पावसात, तिसऱ्या पावसात नाही, पहिल्या पावसात.
हा मला पहिला पाऊसच पाहिजे काय, झोपेची मजा घेता येते का?
हा. पावसामध्ये गोधडी घेऊन, चादर घेऊन, ब्लँकेट घेऊन झोपायचं, तसं ते झोपलंय.
हा ऍक्च्युली बघ, मी तुला बोलली ना की कसं ना, जर कल्याणी पाऊस वगैरे आणि थंडी असती ना तर तुला काय काय छान छान खायला मिळालं असतं अजून मस्त, अजून म्हणजे गरम खाल्लं तरी तुला त्रास नाही होणार.
हा, म्हणून ते
ते ऐकलं त्याने लगेच बाप्पाला सांगितलं, बाप्पा जरा पाऊस पाड, म्हणजे माझ्या मम्माला अजून आईजीला माझ्या छान छान खाऊ खायला मिळेल मस्त काय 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 काय, आणि मग मला पण मिळेल तो, है ना, आणि मला अजून जास्त झोप मिळेल.
हो. त्रास झाला. हा. झोपले.
अशी झोपते, असं झोपतं, असं झोपतं ना का उठतच नाही. असं मला हलवून हलवून अशा पायाला असं गोल गुदगुड्याच्या गुदगुद्या करून काय असं असं थोडंसं खाजून वगैरे असं करून उठावं लागतं.
कुंभकर्णच आहे. कुंभकर्ण काय कुंभकर्णच आहे.
हो कुंभकर्ण, खरी गोष्ट आहे.
चाचू सर,
काय?
उठायला नाही म्हणजे
बाबा सर,
हा बाबा सगळं बोलत जातो नाही.
नाहीच बघत. कुणासारखा?
बाबा, बाबा सर,
बाबासारखं आहे.
नाही बाबा शांत म्हणा.
बाबा. अरे केवढा आवाज देणार अशी त्या दिवशी एक आवाजात उठले.
हा, how you feel that day?
बाबा
कसं वाटलं त्या दिवशी तुला?
एक नंबर.
<laughs> कल्याणी कशी लाता मारत होती
अरे लाता म्हणजे
आणि ओवी कल्याणी बुक्के कशी मारत होती
मला आठवत नाही.
आठवत नाही मला. मला तर असं वाटलं होतं की आता ही मलाच मारेल एखादा बुक्का, पण खरं तर मी खूप घाबरली होती आणि त्या क्षणी मला हिंमत नव्हती होत की मी कॅमेरा चालू करू असं. पण असं वाटत होतं की हा जो क्षण होता ना तो मला असा मिस नव्हता करायचा आयुष्यातला. कारण की माझ्या वेळेस तर हे सगळे म्हणजे आम्ही शूट वगैरे नव्हतंच करत, कॅमेरा वगैरे काय नव्हता, पण कल्याणीचा प्रत्येक क्षण असा मला जपून ठेवायचा होता. म्हणून म्हणजे हिंमत करून मी तो चालू ठेवला होता तो क्षण, आणि म्हटलं की नाही तुमच्यासोबत हा क्षण शेअर नक्कीच करायचा आहे.
स्टंट.
इन्स्टंट.
आजीवर गेला, आजीवर फास्ट काम.
खरी गोष्ट आहे, फास्ट काम आहे. आजीवर गेलंय, सुपर फास्ट आहे, सुपर फास्ट. आम्ही घरी पोचलेलो आहोत. टन टडान. हा ना सोनू, वा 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 वा, काहीतरी दिसलंय मस्त. सोनू माझा कसं सोनू? हा. अरे वा, मस्त मस्त.
उघडले.
उघडले, बघायला उघडले त्याने, लगेच डोळे उघडलेले आहेत बाबूने.
बाबूचे मोठं वाढ आहे तिकडे इथे वास्तुकपणे.
थांबा थांबा थांबा.
हे बघा.
मम्मा तुम्ही मध्ये या जरा,
अरे वा,
मोठ्या मध्ये जा.
आरती करावं लागेल तुम्हाला. बाळा, आपल्या घरी आलो ना आपण. हा? घरी कोण आलं?
कोण आले सोनुलीच्या घरी? जय सद्गुरू, जय सद्गुरू सोनू. त्याला मम्मा उघडून देईल ना.
तुम्हाला घ्यावं लागेल.
हा नाही, पकड तू, मी उघडते तिला हळूच.
लक्ष्मीचे.
तिला उघडलं ना, बांधलेलं का तिचं रडणं सुरू होतं. तर तू मला हा उघडायचं नाही आणि परत उघडल्यावर तुम्हाला बांधायचं नाही,
अच्छा, म्हणजे उघडलेलं नाही आवडत
बांध.
पटकन बांधायचं एका सेकंदात.
असं आहे काय?
हा,
जाम सोपा आहे.
महाराणी आहे, प्रिन्सेस ती नका प्रिन्सेस नाही.
झोप तर काय बघायलाच नको.
आता येईल ना दीदी.
दीदी येईल आता, दीदी.
दीदी येईल ती आता.
अच्छा, आतमध्ये पण खूप काही काही केलंय सोनू ना. हा,
अरे वा वा, माझ्या घरात लक्ष्मीची पावलं आली या.
पाय देते का बघ ना ती. ये सोनू, ये सोनू, व्हेरी गुड.
तू सांगते हो.
हो हो,
अरे वा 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 वा.
वा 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 वा
काय करतात मला कोणास ठाऊक.
<laughs> वा.
वा.
नाही नाही, विचार.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
हा सोनू,
वा वा वा
या या या.
बाप्पाच्या पाया पडा या.
हे ग.
अरे वा सोनू, हे बघ किती छान केले तुझ्यासाठी पिल्लू.
बाप सोनूच्या स्वागतासाठी केलाय खास.
आज पिल्लू पण माझ्या नवीन नवीन फ्रॉक घालून आले म्हणून तर.
ए चना, अगो घरी आली ना तू बाळा.
ए असं
मग आता जरा बघ ना वरती, दीदीची
काय स्टाईल मध्ये बसलाय.
डोळे उघड, डोळे उघड.
खेळणी कुठे आहेत, काय काय कुठे आहे.
आई ती सांगते मला पोळा आणि मच्छीचा रस्सा पाहिजे.
आई हो,
हो हसते हसते त्याच्यावर, तेव्हा हसतय.
मोठे बाबाचं ऐकलं.
खरोखर हसली बघ ना किती मस्त हसते.
खरंच हसली. काय पाहिजे मोठे बाबा सांगतो, काय सांगतो?
पोळा पोळा.
साखर पाहिजे पाहिजे
पोळा पाहिजे आणि सुका बोंबील.
तिला विचार साखर आई, विचार साखर पाहिजे तिला.
का शाकाहारी खाणार बाळा?
मेथीची भाजी.
खाणार
काय नाही बोलत, काय नाही बोलत.
आता विचार चिकन खाणार का?
नाही सोनू? नाही हो, मोठे बाबाच ऐक.
चिकन विचार खाणार का चिकन?
हा मग <laughs>
मच्छी खाणार बाबा? मच्छी आहे.
मला फक्त झोपू द्या सध्या, बाकी काही देऊ नका तुम्ही.
ए बाय, बोलू तुला तुला
रडायला लागलाय नाही म्हणजे पाहिजे, अरे झोपू द्या नाही पाहिजे तिला.
घेणार तर सुका बोंबील.
बस कल्याणी तू
ए सोनू आला, सोनू बाबू नाही आला मम्मी.
मच्छी कोण आहे? पण मी हात पाय तुझे.
धु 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 पटकन येतो का सोनू जा.
जा जा लवकर घेऊन ये, जा जा जा.
मी अंग पुसलं पण नाही.
हाय. ए तसं नाही करायचं, छोटे छोटे गाल आहेत ते. रंजिता हिला घेते, धर मांडीवर घे.
थोडस देते चल ना मग.
माझ्या मांडीवर ठेवायचं तिला.
2 मिनिटं मांडीवर दे तिच्या.
अरे बाप,
अगं
हे मॅचिंग झाली बाबूला, तू हसली ती. हे बघ, अय होय हसती तिच्या दीदीला बघून.
हा
ई किती जास्त क्यूट आहे. नाही.
झु झु झु.
आणि आता बाबूसाठी केक आणलेला आहे. प्रतीक जरा केक खोल.
बाबू केक कापा.
हम्म.
खाशील ना ती झोप.
अरे बाप रे बाप, नाव तर तुम्ही रिव्हील करून नाव तर नाव रिव्हील केलं तुम्ही लोकांनी.
ओ welcome
कसं आहे नाव?
नाव काय आहे?
नाव छकुली.
Chhakuli,
छकुली.
तूच नाव ठेवलंस ना ओवी?
welcome home Chhakuli.
मी नाव ठेवलं.
हा मस्त.
वा मस्त ना ठेवले सोनू.
छकुली तिचा निकनेम आहे.
अच्छा आणि तुझं काय ग?
काय होतं बाई?
तिचं खरं मी सोनू, ती छकुली.
ओके.
आणि तिचं खरं नाव आहे नाही बोलणार, आता बोलते.
नाही तर चाचू ओरडेल.
खरं नाव सांगायचं.
नाही.
कल्याणी दुकान बसत आहे.
खरं झालं पिंक केक आहे.
नाही, मला बसायला नाही होते.
त्रास होतो तिला, टाके आहेत ना म्हणून.
हे घे बाबू, हे घे. अरे घे ना, पकड.
बिचारी गाडीमध्ये पण मला बोलते ताई मी पुढे नाही बसत मागे बसते, अशी वाकडी होऊन बिचारी बसलेली. Welcome to home Chhakuli, welcome home.
Welcome home बोला, welcome home Chhakuli.
Welcome.
छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, प्यारी सी नन्ही सी
हे घे.
हो.
ओली बापले तूच का चल.
बाबू नाही खाऊ शकत ओवी.
आई कोई परी पालने में ऐसे ये झूमती रहे
ठीक आहे.
आणि बाबूच्या स्वागतासाठी आजी एक गाणं बोलणार आहे.
सपनों की
आई बोल गाणं.
माझी छकुली माझी सोनुली.
छकुली माझी सोनुली, पाळण्यात निजला खुदू खुदू हसला चंद्रावाणी मुखडा
मी गावठी गाणं बोलते थांब.
कडा कसा दिस सोनू.
मी गावठी गाणं बोलते बघ. निजरे निज बाळा दारी गोसावी आला, निजरे निज बाळा.
ते तर उठला.
पाळण्यात बाळ रडे दारी गोसावी आला निजरे निज बाळा. सात घर फिरून पेला रिका
नको
नको आजी, नको आजी, नको.
बाला. निजत नाही, निजत नाही, तो निजत नाही.
आजी, चेंज गाणं. ओके, हा, नाही नाही, असं मध्ये तिला फक्त आवाज द्यायचा असतो तसा.
मग आता हा हा, ते तर तो हुशारच आहे. मी पाळणा आणल्यावर सुरुवात माझी गाण्याची.
हा, झोपेल काय मला सांगा.
निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही.
झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, बरसात वेलीवर झोपला ग जाई जुई, मीठ पाकळ्या डोळ्यांच्या, हो पाकळ्या डोळ्यांच्या गाती तुला मी अंगाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, परसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई. मीठ पाकळ्या डोळ्यांच्या, हो मीठ पाकळ्या डोळ्यांच्या, गाते तुला मी अंगाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. आणि म्हणजे माझा पाडस पण झोपला. हा, झोपला झोपला झोपला.
पाडस झोपला. पाडसाला बोलायची खोटी की पाडस असा झोपता का बघायलाच लोक. किती वर्षाची झोप अपूर्ण होती.
हा हा, काय बाबू, तुला पण बोलायची मी.
मम्मा, आता तू बाबूचा पाय नाहीस.
हा,
हो तेच नाही पण म्हणून राहिलो तसे.
प्रतीक, झोपेच्या बाबतीत कोणावर गेलाय?
आईवर.
कोणावर म्हणजे आहे कोण?
आहे
तिची आहे.
अच्छा,
हा, पण एक गोष्ट आहे,
माझं नाव टाकलंय.
कोणाची आहे? पोरीची आहे का पोरीची आईची आहे?
पोरीची आहे.
असं असं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे घाई जी करते ते आजीसारखी करते.
हा आजीसाठी सगळ्या
ते आज आम्ही डिलिव्हरीची गोष्ट बघितली, अति घाई. हे बघ, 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 आई, बघ, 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 बघ.
डोळे उघडून बघते.
म्हणजे रंजिता कशी घाई म्हणजे काय?
सगळ्यासाठीच घाई, जेवण बनवायला घाई, निघायचं असलं कुठे की घाई, सगळ्या गोष्टींसाठी घाई, साफसफाई करायचं असेल तरी घाई, तसं आला तर डायरेक्ट घरी यायचीच घाई.
हे बघ. जाम लवकर पडतो.
कार्यक्रम आहे, उशीर नको व्हायला, मीच येते आधी त्याच्यापेक्षा.
हा
झोपण्यात जास्ती बरोबर नाही, मी जास्त झोपते.
येस, झोपण्यात दीदीवर गेली आहे.
दीदीवर गेलाय, दीदीवर आहे, दीदीवर गेलाय.
हो हा
इथून बघितलं सेम माझी कॉपी वाटतो ना, सेम डिट्टो.
हा, पण हा भांग आहे ना तो कल्याणी सारखा आहे.
काय ते बघ.
कल्याणी जे हेअर वॉश करते आणि तिचा तो असा आपोआप भांग निघतो ना, असा वाला वाकडावाला, तो असा डायरेक्ट वाकडावाला भांग ती घेऊनच आली आहे. हा बाई इकडनं.
पण ते चांगले वाटतात.
हा,
हा चांगलेच वाटतात बघ ना. बसताना येत आहे तर खाता कुठं, अशी बिचारी वाकडी होऊन खाते मग.
कसली केलाय ही? कसली केलाय ही?
हा ही ना नाचणी, बाजरी आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे थलीम आणि डिंकाचा लाडू
पेज कसली केलाय? हा हा, बरोबर.
आणि दूध आणि तूप महत्वाचं, आणि शतावरी त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं.
हा, बरोबर. आणि मगाशी तुम्ही सांगतील बाबूला घेऊन रंजिता बसली, पण तिची कंडिशन बघा कशी आहे. टाक्यामुळे तिला जरा पण बसता नाही, खुर्चीवर तर नाहीच नाही. म्हणून तिला सांगितलं रंजिताला तू घेऊन बस, आणि मी घाबरते बाळाला घ्यायला, छोट्या बाळाला मी अजिबात नाही घेत.
मग अशी घाबरत घाबरत घेतली जरा मांडीवर, तर तुम्ही असं काही कमेंट करू नका, ही बाळंती नाही का ती आहे असं.
हो हा, बाळंतीण ती आहे, मी आई झालेली आहे.
हा बरोबर आहे,
ह्या बाबूच्या दोन दोन आया आहेत ना, ओवीच्या कशा दोन दोन तशा. मी शरीराने जरी आई नसेल झाली तरी मनाने पुन्हा एकदा मी आई झालेली आहे, है ना?
ओके बरोबर आहे. मी दोनदा आई झालाय, तुम्ही दोनदा, तू पण दोनदा झाली आता.
हा हा हो बरोबर.
मी मग
थोडस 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 देऊ पक्का. थोडस अजून आहे डब्यात, घेतली मी खीर बनवून.
हा, गेल्या गेल्या दे मग, जेवणाला वेळ होईल ना.
हा हा, मग गेल्या गेल्या तिथे
हा तेच कर.
बस नाकाला पण लावलं.
ठेव बर्तन भरलाय तो काढून घे.
हा आहे, हा तो देते.
हा
हा बाबू रडते, इथून इकडे आली, आईला सांभाळायला आली का तिकडे बाबू रडते.
दे माझ्या मांडीवर आणून दे,
कोणी रे माझ्या छकुलीला केला? हो कोणतरी आला, स्वप्नात आला, कोणीतरी काहीतरी बोललं म्हणून रडते माझं पिल्लुडा.
द्यायला पाहिजे असं.
झोपलं माझं बाळ. हा रे सोनू माझे. हो कोण बोललं काय? चोप चोप. हा ओ ओ हो हो, नाही नाही नाही, सुसू नाही केली. ओ ओ ओ
ए दुधू का पिलू बाहेरचा कल्याणी?
ओ ओ ओ रे,
अजून दूध आलं नाही ना.
हे काय?
ते लवकर झालं ना हे.
हे ना लवकर झालं, लवकर ते देतात की आईला दूध नाही येत ना, मग देतात ते
इलेक्ट्रॉल लॅक्टोजन.
अच्छा,
डॉक्टरच देतात.
अरे बाळा, अरे अरे माझ्या बाळा, ओ चुप चुप चुप.
जायचं नाही असं,
ओ
नाही जायचं तिला घर सोडून.
तिला जायचं नाही घर सोडून.
ओ ओ रे बाळा, ओ रे, नाही नाही.
नाही कल्याणी, काय करायचं? जायची इच्छा नाहीये मामाकडे.
ओ ग माझ्या बाळाचे, चुप. ओ रे माझ्या सोना, ओ रे, मग तू पीत का नाही?
ती सांगते मामा मला घेऊन नको जाऊ मामाकडे.
हा असं बोलते तू.
हो म्हणून रडते.
जायचं ना बेटा, तुझे सगळे तिकडे वाट बघतात, नको जाऊया आपण.
फक्त एकदा तिला सांग ना आपण नको जाऊया.
हा सोनू, नको जाऊया. चल बेटा, चला आम्ही निघालो होता कल्याणीच्या घरी जायला.
काय घेते माझ्याकडे दे
चला चला चला, काळोखायच्यात पोचायचं आपल्याला. चला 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 आई, चला येतो.
बाबूला दे.
हा सोनू, बापाच्या पाय पड बाळा. जय सद्गुरू, जय सद्गुरू समर्था, माझ्या बाळाला सुखी ठेवा.
बाबू जय सद्गुरू, जय सद्गुरू समर्था.
चला प्रतीक, पहिले कल्याणीला सोडून ये, मग मी येते.
चला तिला घे आधी, गाडी बसू दे. यापुढे घालवल्या तू नको नेऊ मग तिला काय नेते नेते तिला.
त्याला तिला सोडते ना, ध्रुवीला घरी सोडणार आहे ना, ओवीला घेऊन जाते.
ओली ओली झाली. मला भिजायला खूप मजा.
मंडळी, आता भेटूया आज संध्याकाळी 4 वाजता रोहन्स ब्लॉगवर.
आणि उद्या सकाळी 9 वाजता क्रेझी फूडी रंजितावर.
आणि संध्याकाळी 4 वाजता बघूया आमचे बाबूराव मामाकडे गेल्यावर काय करतात.
येस,
ठीक आहे, तर भेटूया संध्याकाळी 4 वाजता. Till then bye bye.
bye bye.